नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. केंद्रीय मंत्र्याचीच मुलगी सुरक्षित नसेल तर इतरांचं काय? केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीबरोबरच इतर मुलींची टवाळखोर मुलांकडून यात्रेत छेड काढण्यात आल्याची घटना समोर आली आहे. हा प्रकार समजल्यानंतर केंद्रीय मंत्री रक्षा खडसे या स्वतः मुली आणि महिलांना घेऊन पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाल्या. त्यांनी दोषींवर कारवाई करण्यासाठी आक्रमक पवित्रा घेतल्याचं दिसून आलं. एका केंद्रीय मंत्र्याच्या मुलीची छेड काढल्याप्रकरणी मुक्ताईनगर पोलीस स्टेशनमध्ये नागरिकांसह कार्यकर्त्यांनी मोठा जमाव गोळा झाला. या प्रकरणामध्ये राज्यातील महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. आमच्यासारख्या परिवाराच्या मुलीचं जर सुरक्षित नसतील तर बाकीच्यांचं काय, असा सवाल रक्षा खडसेंनी पोलिसांना विचारल्याची प्राथमिक माहिती समोर येते. आरोपींना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी रक्षा खडसेंनी केली आहे. केंद्रीय मंत्र्यांचीच मुलगी जर सुरक्षित नसेल तर इतरांचं काय, असा सवाल या प्रकरणानंतर उपस्थित केला जातो.
सी एम साहेबांशी पण मी ह्या संदर्भात बोललेली आहे. आज फक्त रक्षा खडसेच्या मुलीचा विषय नाही, आज सगळ्या मुक्ताईनगर तालुक्यामध्ये राहणाऱ्या सगळ्या महिला असतील, मुलींचा प्रश्न आहे. कारण की आज एवढं स्वातंत्र्य तर प्रत्येकाला आहे की कोणी कुठेही फिरू शकतं, पण जर फिरायच्या वेळेस ह्या अशा घटना घडत असतील तर अतिशय दुर्दैव आहे. अशा प्रवृत्तीच्या लोकांना शिक्षा झाली पाहिजे.